नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान दहिवडी येथे संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काल रात्री महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती काढले गेले होते. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आज उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या दावणीतील राजा किंवा अर्जुन आपला गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांचा पाखऱ्या, आबांचा पाखऱ्या आज आपल्याला गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा, पायरा कोण आहे अद्याप अपडेट नाही, परंतु सर्जा कोणत्या गटात पळणार? तर सर्जाची पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक सातवरती. त्याच्यानंतर बिंजोडचा बादशाह मथुर आणि कॉकटेल या नावाने चिठ्ठी आहे, म्हणजे राहुलभाई पाटील आणि पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्याच्यामुळे हा पायरा जवळजवळ फिक्स आहे. तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक आठवरती पब्लिकने गाडी लागली आहे. त्याच्यानंतर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. तर या तीन चिठ्ठ्या निघाल्या, त्या तीन गटापैकी एका गटात आपला मथुर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने दोन चिठ्ठी आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सातवरती. त्याच्यानंतर वाटेगावच्या बादलच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचवरती. त्याच्यानंतर अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांच्या नावाने पाच चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक आठवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातवरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती आणि पाचवी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक आठवरती. या पाच चिठ्ठ्या आहेत विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने. या गटामध्ये आपला दिवाण्या किंवा तेजा मित्रांनो पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक तास क्रमांक पाचवरती लखनच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपलं लखन पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, मानगरकरांचा वादळ नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक एकवरती. या गटामध्ये आपला मानगरकरांचा वादळ पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आज हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पेडगाव हिंदकेसरी हारण्या आणि त्याच्यासोबत आहे शिरसवडीचे रायफल, हा पायरा शंभर टक्के फिक्स आहे. तर ही जोडी नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठवरती. या दोन गटामध्ये आपला हारण्या आणि रायफल पळताना दिसू शकतो.
त्याच्यानंतर अं, मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका अकरा मिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटात? तर एकूण चार चिठ्ठ्या आहेत मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक आठवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती आणि चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे गट. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.